अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरू श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. नमस्कार, मी राधिका आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करते. आपण आज साईबाबांच्या प्रभावी उपायांबद्दल जाणून घेणार आहोत. प्रत्येकाच्या आयुष्यात काहीतरी अडचणी, काहीतरी प्रॉब्लेम असतातच. त्यावेळेस आपल्याला असे वाटते की काहीतरी याच्यावर आध्यात्मिक आपण उपाय करावा. त्यातील काय त्यातील साईबाबांचा उपाय मी आपल्याशी शेअर करणार आहे. शिर्डीत जाणे जर शक्य असेल तर सर्वात उत्तम आहे. जर शिर्डीत जाणे शक्य नसेल तर तुम्ही कुठेही, साईबाबा कुठ सर्वत्र आहेत, त्याच्यामुळे आपण मनापासून श्रद्धेने जर त्यांना हाक मारली तर ते सर्वत्र आहेत. त्यामुळे हा उपाय करताना मनात कोणतीही शंका न ठेवता साईबाबांवर मनापासून विश्वास ठेवा आणि हा उपाय करा. तुम्हाला नक्कीच याची प्रचिती येईल. उपाय करताना गुरुवारी उपाय करायचा आहे. गुरुवारी तुम्ही एखादे पिवळे कापड घेऊन त्याच्यात एखादे नाणे किंवा जी काही तुमची रक्कम जी तुम्हाला एक रुपयापासून कितीही तुम्ही ठेवू शकता ते घेऊन तुम्हाला साईबाबांचे जे जवळ तुमच्या जवळपास मंदिर आहे तिथे जायचं आहे. तिथे जाऊन पुजाऱ्यांना सांगायचं आहे की हे जे कापड आहे किंवा ही जे मी बनवलेलं नाणे आणि कापड आहे हे साईंच्या चरणाशी लावून परत आपल्याला त्यांच्याकडून ते परत घ्यायचं आहे. ते फक्त साईबाबांच्या चरणाशी लावायचं आहे. आणि ते परत घेताना साईंना सांगायचं आहे की माझा हा हा प्रॉब्लेम आहे किंवा मी याच्यासाठी तुम्हाला सांगत आहे. तो काही प्रॉब्लेम असेल तो सांगून त्याची गाठ मारून ते आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. याचा अर्थ असा की आपण एका वचनात बांधले गेलेलो आहोत. साईबाबांना तुम्ही प्रॉमिस दिलं आहे की ही की माझी ही गोष्ट तुम्ही पूर्ण केली तर हे मी तुम्हाला म्हणून तुमच्या तुमच्या चरणाशी अर्पण करेन. त्याप्रमाणे साईही तुमच्याशी बांधले गेलेले आहेत, त्यामुळे ते नक्कीच तुमची मनोकामना पूर्ण करतील. त्यानंतर तुमची इच्छा जी काही असेल ती लवकरात लवकर साई पूर्ण करतील. तुम्ही श्रद्धा साईंवर श्रद्धा ठेवा आणि सबुरीने वाट बघा. साई नक्की तुमची योग्य वेळ आल्यानंतर तुमची इच्छा पूर्ण करतील. परत तुमची इच्छा पूर्ण झाल्यानंतर ते तो जे कापड नाणी जे काही असेल ते साईबाबांना ज्या मंदिरात तुम्ही जाऊन पहिला अर्प त्यांचं चरण स्पर्श केलेलं तिथंच ते जाऊन त्यांना अर्पण करायचं आहे आणि त्यांचे धन्यवाद मानायला विसरायचं नाही. साई तुमच्या आयुष्यातील नक्की प्रॉब्लेम्स दूर करतील. हा उपाय खूप चमत्कारी आहे. साईबाबांचा खूप लोकांना अनुभव आलेला आहे, म्हणून मी तुमच्याशी शेअर करत आहे. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आवडली माहिती तर लाईक करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ओम साईराम.